श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
शहीद अशोक कामटे विचारमंच सोलापूरतर्फे सव्वीस अकरा आणि संविधान दिनाचे औचित्य साधून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ तसेच सोलापूरचे तत्कालीन लोकप्रिय पोलीस आयुक्त शहीद अशोक कामटे यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त सोलापुरात शिवस्मारक सभागृह, नवी पेठ, सोलापूर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे तसेच मोफत नेत्ररोग तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे, डॉक्टर सुप्रज्ञा शेटे यांच्या हस्ते करण्यात आले. शहीद अशोक कामटे यांच्यावर सोलापूरकरांनी भरपूर प्रेम केले. अठरा वर्षांपूर्वी शहीद झालेल्या अशोक कामटे यांना सोलापूरमध्ये सोलापूरकर देवाचा दर्जा देतात. सोलापूरकर कामटे यांचे कार्य कधीही विसरणार नाहीत, असे मनोगत डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी श्रद्धांजली प्रित्यर्थ व्यक्त केले. शहीदांना श्रद्धांजली पंच्याऐंशी देशभक्त तरुणांनी रक्तदान करून अर्पण केली. या शिबिरात नेत्ररोग, मोतीबिंदू तपासणी, एकशे वीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, सल्लागार राजू हौशेट्टी, विनायक विटकर, सुरेश शहापूरकर, वैशाली गुंड, धर्मेंद्र करपेकर, काशीनाथ भदगुणकी, आनंद तालिकोटी, रुपेश करपेकर, राजू पालकर, विकास कुंदूर, गिरीश विजापुरे, दीपक उपळकर, विजय पुकाळे, निरंजन बोदुल, संतोष विजापुरे, संजय कुंदूर, शशिकांत गंगेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
शहीद अशोक कामटे विचार मंचचे योगेश तथा राजू हौशेट्टी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो की गत सतरा वर्षापासून अखंड रक्तदानाचा हा यज्ञ त्यांनी चालू ठेवला आहे. विशेष म्हणजे एखाद्या हुतात्मा झालेल्या I P S अधिकाऱ्याच्याबद्दल नितांत आदर कसा असतो, सगळ्या सोलापूरकरांच्या घरात जाऊन बघा, लोकांच्या दुकानामध्ये सुद्धा देवदेवतांच्या समवेत हुतात्मा अशोकजी कामटे साहेबांचं प्रतिमा तुम्हाला दिसेल. एखादा अधिकारी काम करून गेल्यानंतर आपल्या कर्तृत्वाची छाप प्रत्येकाच्या हृदयात आणि मनात कशी उमटवून जातो त्याचं हे आदर्श उदाहरण आहे सोलापूरकर. आज हुतात्मा सव्वीस नोव्हेंबरच्या निमित्ताने जे जे अठरा योद्धे हुतात्मा झाले आणि या योद्ध्यांना यांचं स्मरण करण्यासाठी अ, शहीद अशोक कामठे विचारमंच दरवर्षी रक्तदानाचं या अ, शिबिराचं आयोजन करतो. आज उदंड प्रतिसाद आहे. दिवसभर हा रक्तदानाचा कार्यक्रम सुरू असतो. मला वाटतं की या वीर योद्ध्यांना स्मरणात आणण्यासाठी हा सर्वोत्तम मार्ग आहे. मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो.
नमस्कार. आज कामठे विचार मंचच्या वतीनं रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन शिवस्मारक येथे केलेलं आहे. सकाळी सात वाजल्यापासून या शिबिराचं सुरुवात सुरुवात झालेली आहे. खरं तर हे अठ सतरावं वर्ष आहे. दोन हजार आठमध्ये अतिरेकी हल्ल्यात वीरगती प्राप्त झालेले शहीद अशोक कामठे सरांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आम्ही सोलापूरकर वासीय, म्हणजे साहेब जेव्हा सोलापूरला होते, अशोक कामठे का डंडा सोलापूर ठंडा असं म्हटलं जायचं बऱ्याचदा, आणि आम्ही सगळे त्यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रेम करणारे. सोलापूरकरांनी त्यावेळेला मोकळा श्वास घेतला होता खरं तर जेव्हा साहेब इथं होते तेव्हा गुन्हेगारीला त्यांनी आळा बसवला होता, वचक बसवला होता आणि आम्ही सगळे त्यांच्यावर प्रेम करतो. एखादा माणूस जिवंत असताना त्याच्यासाठी स्वार्थासाठी त्याच्याकडे जाणारे बरेच लोक असतात, परंतु इतके मोठे अधिकारी आज हयात नाही आहेत, पण त्यांनी देशासाठी जे बलिदान दिलेलं आहे, सर्वसामान्य जनता सुव्यवस्थित राहावी म्हणून जे स्वतः वीरगती प्राप्त झालेले आहेत त्यांचं स्मरण करणं, त्यांच्या स्मृतीला उजाळा देणं हे आमचं काम आहे. त्याचबरोबर आज इथं संविधान दिन म्हणून संविधानाचं वाचन पण केलं गेलं आणि शहीद अशोक कामठे विचारा विचारमंचाचे सगळे म्हणजे त्याचे खरं तर अध्यक्ष योगेश कुंदूर आहेत, राजूभाऊ शेट्टी आहेत, श्याम पाटील आहेत, बरेच म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आम्ही सगळे इथं या कार्यक्रमाला सकाळपासून हजेरी लावतोय. मी सोलापूरकरांना एक म्हणजे विनंती करते की रक्तदान करण्यासाठी किमान कुठलंही दान करता येतं तर सत्पात्री जावं अशी जर इच्छा असेल तर रक्तदान करण्यासारखं पुण्याचं काम नाही आहे. तुम्ही या, रक्तदान करा. आणि दुसरं एक आहे की नेत्र तपासणी शिबिर आपण जे ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये फक्त तुमचं चेकअप होत नाही आहे, तर त्याच्यात पुढे जर ऑपरेशन करायचं असेल, मोतीबिंदू ऑपरेशन असेल, तुमच्या डोळ्यावरच्या कुठल्याही शस्त्रक्रिया असतील, त्याच्यासाठी आम्ही सर्वार्थाने इथं डॉक्टर मंडळी आहेत, तज्ज्ञ मंडळी आहे तिकडं सगळं, आणि फ्रीमध्ये हे नेत्र तपासणी शिबिर आणि पुढील उपचार सगळे कर केले जाणार आहेत. तर खरं तर त्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करते कामठे साहेबांना आणि त्या दशवत दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना वीरगती प्राप्त झाली त्यांचे आमच्यावर अनंत उपकार आहेत, त्या सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करते आणि सगळ्यांना विनंती करते की सोलापूर आणि शिवस्मारकमध्ये जे शिबिर आहे त्याला त्याचा लाभ घ्यावा त्या शिबिराचा. धन्यवाद.
कामठे विचारमंचच्या आजच्या रक्तदान शिबिर कार्यक्रमास उपस्थित राहून या ठिकाणी शहीदांना विजय साळसकर, हेमंत करकरे, अशोक कामठे साहेब यांना आज सर्वांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या फोटोचं पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये युवक उत्साहाने आज रक्तदान शिबिरास उपस्थित आहेत. त्याचबरोबर नेत्र तपासणी या ठिकाणी सुरू आहे लायन्स क्लबच्या वतीने आणि या ठिकाणी पूजनानंतर आजचा सव्वीस अकरा हा संविधान म्हणजे सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानचं आज पूर्णता झाली होती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जरी लागू झालं असलं तरी आज सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आज पंच्याहत्तर वर्ष म्हणजे अमृत महोत्सव हा वर्ष या ठिकाणी आज साजरा करण्यात येतोय संपूर्ण भारतामध्ये. तर आज या ठिकाणी संविधानाचं वाचनही झालं, शहीदांना श्रद्धांजली वाहिल्यानंतर संविधानाचं वाचन करण्यात आलं. मी सा राजलक्ष्मी सामाजिक संस्थेच्या वतीने आज सव्वीस अकरा संविधान दिनानिमित्त संध्याकाळी पाच वाजता माझ्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा विशेष सन्मान सत्कार ठेवलेला आहे, ज्यांचे वय वर्ष पंच्याहत्तर पूर्ण आहे. पंच्याहत्तर वर्षापासून ते संविधान पाहत आलेले आहेत. आज लोकशाही तत्वांचं स्मरण हे लोकांना व्हायला पाहिजे आहे. आज लोकशाही कुठे चालली आहे, हुकुमशाहीकडे आपला देश वळतोय, तर ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव व्हावी या उद्देशाने आजचा हा दिवस साजरा करण्यासाठी हा एक नवीन उपक्रम मी आज कर घेत आहे. आज आज सव्वीस अकराच्या भ्याड अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि त्यांची ही प्रेरणा आज आज भारतातल्या प्रत्येक युवकांनी आणि युवतींनी घेऊन त्यां त्यांचा आदर्श यापुढे त्यांचे विचार पुढे न्यावेत आणि शहीद अशोक कामटे विचारमंचच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी त्यांच्या पुढील कामासाठी उत्साहासाठी त्यांना शुभ मनपूर्वक शुभेच्छा देते. जय हिंद.
सोलापूरला सोलापूर करणारे शहीद अशोक कामटे आज शहीद दिनानिमित्त शहीद अशोक कामटे विचार मंचाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केले. सकाळी सात वाजल्यापासून या रक्तदानाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. परंतु शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष व आम्ही सोलापुरातल्या सर्व सामाजिक संघटना एकत्र करून एखादी रक्तदानाची चळवळ अशी करावी की त्यात त्याचं रेकॉर्ड हे देशामध्ये होईल. खरं तर सोलापूरला सगळे निगेटिव्ह बघतात, पण जे सोलापुरात आहे ते कुठंच नाही आहे. आणि सोलापूरला रक्तदान शतकवीर ते भरपूर आहेत, विशेषतः सांगत जे कपल शतकवीर आहेत, या अवयवदानाची चळवळ ही सोलापुरात आहे, ही कुठंच देशामध्ये बघायला मिळत नाही. अशा सोलापुरात पुढल्या वर्षी आम्ही शहीद दिनी सोलापुरातले सर्व सामाजिक संघटना एकत्र करून खूप मोठं रक्तदानाचं रेकॉर्ड करण्याचा आम्ही आज संकल्प करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी दमाणीनगर लायन्स नेत्रालयातून जनसंपर्क अधिकारी सौ सुवर्णा काळे. आज शहीद अशोक कामटे सर यांच्या श ह्याच्यात निमित्त योगेश कुंदूर सर यांनी इथं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यासाठी आमच्या दमाणीनगर लायन्स नेत्रालयाला मोफत नेत्र तपासणीसाठी इथं आमंत्रित केलेलं आहे. तरी दरवर्षी त्या रक्तदान शिबिर आणि मोतीबिंदू शिबिर याच्यासाठी आम्हाला बोलवतात आणि इथून जे ऑपरेशन निघतात पेशंट, त्यांना मोफत ऑपरेशनची शस्त्रक्रिया आमच्या दमाणीनगर लायन्स नेत्रालय इथे केली जाते. तरी इथं उपस्थित असलेले सर्व नागरिक आणि जी काही जनता आहे आजूबाजूच्या परिसरातील, त्यांनी आता मोफत नेत्रबिंदू तपासणी शिबिर चालू आहे, या शिबिराचा लाभ घ्यावा आणि या शिबिरातून जे ऑपरेशन निघतील त्यांच्या आम्ही आमच्या दमाणीनगर लायन्स नेत्रालय येथे मोफत ऑपरेशनची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. तर मी थोडक्यात तुम्हाला आमच्या दमाणीनगर लायन्स नेत्रालयाविषयी माहिती सांगू इच्छिते. दमाणीनगर लायन्स नेत्रालय हे गोरगरीब लोकांसाठीची संस्था आहे. इथे ऑपरेशन, राहणं, जेवण, चहा, नाश्ता या सगळ्या सुविधा फ्रीमध्ये होतात आणि ज्या चांगल्या क्वालिटीच्या बाहेर ज्या लेन्स आहेत त्या फक्त पन्नास टक्केपेक्षा कमी सवलतीच्या दरातसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना मी विनंती करते की या सेवेचा लाभ सर्व गोरगरीब नागरिकांनी घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.